राम मंदिराचं उद्घाटन सोहळा हा एक या देशाच्या संस्कृतीचा आणि सांस्कृतिक सोहळा आहे, पण ह्यांनी राजकीय सोहळा केला. आपल्या घरातलं लग्न मुंज असावं त्या पद्धतीने ते निमंत्रण वाटतायत, माझ्या घरच्या लग्नाला यायचं. हां हां,
हा Ayodhya Ram Mandir उद्घाटन हा राजकीय इव्हेंट होऊ शकत नाही. असं कोणी राजकीय इव्हेंट होतं आहे असं म्हणेल तर करोडो राम भक्त त्यांना त्याचा करारा जबाब देतील. आता घरी बसलेलेच आहेत, कायमचे घरी बसवतील.
संपूर्ण राम मंदिराचा सोहळा सध्या जो होतोय हा देशवासियांसाठी आनंदाचा क्षण आहे. आम्ही त्याच्यामध्ये स्वतः आमच्या बलिदानाच्या समिधा टाकलेल्या आहेत. भारतीय जनता पक्षवाले खोटारडे असल्यामुळे ते काही बोलतील. हा संपूर्ण सोहळा भारतीय जनता पक्षाचा आहे, झालेला आहे. हा देशाचा सोहळा व्हायला पाहिजे. हा एक सांस्कृतिक सोहळा आहे. धार्मिक म्हणण्यापेक्षा मी म्हणतो राम मंदिराचं उद्घाटन सोहळा हा एक या देशाच्या संस्कृतीचा आणि सांस्कृतिक सोहळा आहे, पण ह्यांनी राजकीय सोहळा केला. आपल्या घरातलं लग्न मुंज असावं त्या पद्धतीने ते निमंत्रण वाटतायत, माझ्या घरच्या लग्नाला यायचं. हां हां, अशा पद्धतीने हे पत्रिका वाटत फिरतायत, जणू काय राम मंदिराचं याने मंगल कार्यालय करून ठेवलं आहे लग्नासाठी. प्रभू श्रीराम सगळं पाहतायत. हा त्यांचा राजकीय सोहळा होऊन जाऊ द्या, मग आम्ही पाहू. आम्हाला या संपूर्ण सोहळ्याला ज्या राम मंदिरासाठी आमच्या असंख्य शिवसैनिकांनी त्याग आणि बलिदान केलेलं आहे देशभरातून हिंदुत्ववादाने, त्याला आम्हाला कोणतेही गालबोट लावायचं नाही, पण योग्य वेळी आम्ही बोलू.
हा Ayodhya Ram Mandir उद्घाटन हा राजकीय इव्हेंट होऊ शकत नाही. असं कोणी राजकीय इव्हेंट होतं आहे असं म्हणेल तर करोडो राम भक्त त्यांना त्याचा करारा जबाब देतील. आता घरी बसलेलेच आहेत, कायमचे घरी बसवतील. आणि म्हणून त्यांनी जे काय बोलावं ते विचारपूर्वक बोलावं. हा करोडो राम भक्तांच्या श्रद्धेचा आणि अस्मितेचा Ayodhya Ram Mandir हा विषय आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.